हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त असाल. मी वरती आली आहे टेरेसवरती. खूप सात वाजले तरी पण खूप जबरदस्त थंडी आहे. तुम्हाला पाठीमागचं मी धुकं दाखवते बघा. बघा, सात वाजत आली आहे तरी पण धुकं आहे. त्या साईडचं काहीच दिसत नाही. बघा किती सारं धुकं आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रचंड थंडी आहे. बघा नाशिकचं वातावरण, तेव्हा गावाकडं कशी थंडी असेल. बाहेर शेतामध्ये पाणी टाकल्यावर, गव्हाला पाणी घातल्यावर बाहेर किती थंड वातावरण असतं बघा. टेरेसवरती मिरच्या वाळत घातल्या, त्यासुद्धा थंड होऊन गेल्या बघा. आता मी मस्त गरमागरम चहा पिते. बघू टाकी भरली का नाही. आता वरती टेरेसवरती यावं लागतं. थोडीच टाकी राहिली आहे. ती टाकीचा नळ मी बंद करते. मला खूप अशी थंडी आहे, तर मी खाली जाते, मस्त चहा किती. तुमच्या इकडं असं पडतं का धुकं? सात वाजले तरी पण बघा कसं धुकं आहे. लोक बघा कसे झाडू मारताय. काय?